नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चकली. अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. त्यासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. अगदी सोपी रेसिपी आहे ही. मी त्यासाठी घेतलेली अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडीदाची डाळ. ह्या दोघं डाळी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि एका कुकरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि दोघं पण मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि दुसरं एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी एक रो कॉटनचा रुमाल टाकते आणि तीच वाटी घ्यायची ज्या ज्याच्याने आपण डाळ मोजली ना, तर ते सहा वाट्या भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. सहा वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे इथे. हे सहा वाट्या आपलं गव्हाचं पीठ झालेलं आहे. त्याची अशी पोटली बांधायची आहे आपल्याला अगदी टाईट, म्हणजे त्याच्यात पाणी जाणार नाही. कधी अगदी कधीही तुम्हाला चकलीची आठवण आली तरी तुम्ही चकली करू शकतात अशा पद्धतीने. अगदी पॅक बांधून घ्यायची आहे ही. त्यासाठी मी एक मोठा कुकर घेतलेला आहे, त्यात पाणी टाकून घेतलं आहे खाली, त्यात लिंबाची फोड टाकली कुकर काळा होऊ नये म्हणून. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यात शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे मी. आणि कुकरमध्ये हे ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्याचवरती मी गव्हाच्या पिठाचं जे पीठ बांधलेलं होतं आपण, तो पण कुकरचा डबा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे किंवा दुसरा कुकरचा डबा असेल तर तो पण ठेवू शकतात तुम्ही. कुकर बंद करून याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपली डाळ आणि गव्हाचं पीठ छान शिजलेलं गेलं आहे. गव्हाचं पीठ शिजल्यामुळे ते हलकं होऊन जातं, त्याच्यामुळे चकली खूप छान होते. नॉर्मली पाणी गेलेलंच आहे तरी वाफ येते ना भांड्याला वरच्या, ती वाफ थोडी तरी जात असते त्याच्यात, पण जातं ते निघून, काही प्रॉब्लेम नाही. त्यासाठी मी खोल भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण पुरण गाळायची गाळणी ठेवलेली आहे. तो गव्हाचा पिठाचा जो गोळा झालेला आहे, अगदी टाईट गोळा होऊन जातो तो. गार झाल्यावर तर जास्त कडक होतो तो, गरम असल्यावरतीच थोडा फोडावा लागतो. त्याला मी मुसळीने फोडून घेते. फोडून याचं छानसं पीठ करून घ्यायचं आहे गाळून. या पद्धतीने आपल्याला सगळं ते पीठ गाळून घ्यायचं आहे. जर गाठ राहिली तर ती त्या चकलीच्या साच्यातून येणार नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे आपल्याला गाळून घ्यायचं आहे सगळं पीठ. गाळून आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर मी पीठ भिजवण्यासाठी एक मोठं भांडं घेते, त्यात पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
पीठ टाकल्याच्या नंतर त्याच पुरणाच्या गाळणीने मी ती गाळ पण डाळ पण गाळून घेणार आहे. तुम्ही मिक्सरलाही काढू शकतात. हे पुरण गाळतो त्या पद्धतीनेच गाळून घ्यायचे आहे. अगदी पटकन होते ही रेसिपी. कधीही मुलांना आठवण आली, तुम्हालाही आठवण आली तर तुम्ही अशा चकल्या करून नक्की बघा. या पद्धतीने डाळ गाळून घेतलेली आहे ती त्या पिठामध्ये आपल्याला हे डाळीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाले. त्यासाठी मी थोडंसं घेतलं आहे हिंग, हळद पावडर, मिरची पावडर, जिरा पावडर, ओवा आणि धना पावडर आणि खूप सारे तीळ. तीळ असल्याशिवाय चकलीला मजा येत नाही खाण्याला. जिरा पावडर टाकून घेतलेली आहे मी, धने पावडर पण टाकून घेतलेली आहे. खूप सारे असे तीळ टाकायचे आहेत आपल्याला. तिळेमुळे एक वेगळीच चव आणि टेक्स्चर छान येतं. हिंग टाकायचा आहे अर्धा चमच, चवीप्रमाणे मीठ, तिखट आणि हळद. आणि ज्या ओवा घेतलेल्या आहे त्या अशा हातावर थोड्याशा चोळून टाकायच्या आहेत. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्या डाळीच्या मिश्रणामध्ये नाही जर भिजवल्या गेलं तर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात. तुम्ही शिजायला किती पाणी घालतात याच्यावर डिपेंड करतं ते पाणी लागेल की नाही. थोडं थोडं पाणी घालून असं कडक पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ आपल्याला खूप पातळ नको आहे. पातळ पीठ असल्यामुळे काय होतं की काटे येत नाही चकलीला. असं कडक पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. गोळा मस्त तयार झालेला आहे हा. जेवढं पीठ आपल्या साच्यात बसेल ना तेवढं आपल्याला साईडला घेऊन घ्यायचं आहे. आणि भाकरीचं पीठ कसं मळतो आपण तसं मळून घ्यायचं आहे तेवढा गोळा. आणि छान असं लांब साईजचं करून घ्यायचं आहे साच्यात बसेल असं. बिलकुल हातालाही चिटकत नाही ते. बघू शकता तुम्ही, चकलीचा साचा मी लावून घेते आहे.
चकलीची प्लेट आपल्याला पॅक करून घ्यायची आहे आणि हे पीठ साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. छान दाबून भरायचं आहे. असं पोकळ भरल्यानंतर काय होतं, चकलीचे तुकडे पडतात मग बनवताना. आणि वरती झाकण लावून घ्यायचं आहे. आणि एक प्लेट वगैरे घ्यायची आहे, त्याच्यात आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. चकलीची साईज लहान मोठी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकतात. आणि चकली बनवण्याच्या नंतर जे पुढचं टोक आणि शेवटचं टोक जे असतं ना, तर ते पॅक जॉईंट करून घ्यायचं आहे, नाही तर तेलामध्ये टाकल्याच्या नंतर चकली अशी मोकळी सुटून जाते, त्याच्यामुळे शेप चांगला येत नाही मग चकलीचा. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या चकल्या आता बनवून घ्यायच्या आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात एक एक करून चकली सोडून द्यायची आहे. चकली ही आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळायची आहे. खूप फुल गॅसवरती तळल्याच्या नंतर तिला खूप असा डार्क कलर येईल आणि मधून ती कच्चीच राहील. मग त्याच्यानंतर त्या वातड्या होऊन जातात. त्या कच्ची कच्च्या असल्यामुळे, आतून कच्ची असली ना चकली तर मग त्या थोड्या वेळानंतर वातडी होऊन जाते. ती गरम गरम असली तरच चांगली लागते. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली चकली तळून झालेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच ही चकली तळायची आहे. बघू शकतात किती छान कलर आलेला आहे चकलीला. खूप सुंदर दिसत आहे चकलीचा कलर पण छान दिसत आहे, चवीला पण तसेच छान झाल्या होत्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.